प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Prakash Ambedkar यांनी गेल्या 5-7 वर्षांपासून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जो आपला दरारा, वर्चस्व आणि सर्वसामान्य जनतेच्या मनात जी भावना निर्माण केली आहे तिचा थेट परिणाम निवडणुकांच्या निकालावर दिसून येतो. त्यामुळे त्यांची भूमिका राजकारणात आज प्रत्येक पक्ष गांभीर्याने घेतोय. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्यात यावं अशी प्रत्येक पक्षाची, प्रत्येक नेत्याची इच्छा असते, जेणेकरून त्यांच्या बाजूने असलेल्या लाखो मतदारांची मतं आपल्या बाजूने येऊ शकते. अशामध्येच मराठा ओबीसी समाजात जो वाद आरक्षणावरून चाललाय त्यामध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकर यांची भूमिका नेहमीच प्रभावी ठरलेली आहे. ओबीसी समाजाने थोडीशी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या सभाही घेतल्या. त्या सभेतील काही ठिकाणी प्रकाश आंबेडकर स्वतः हजर असल्याचंही दिसून आलं. पण त्यानंतर ओबीसी समाजाने स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली आणि प्रकाश आंबेडकर यांना देखील आमंत्रण दिले. पण त्यानंतर कोणतीच भूमिका स्पष्ट बाहेर आली नाही. नेमकं काय चालू आहे? प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी नेत्यांमध्ये काही बिनसलंय का, की प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत बोलणी सुरू ठेवून ओबीसी नेत्यांना वेटिंगवर ठेवताय का? नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांनी आपापल्या भूमिका ठाम ठेवत आक्रमक पद्धतीने एकमेकांना विरोध केला, सभा घेतल्या, एकमेकांचे मुद्दे खोडून काढले. पण अशा परिस्थितीत छगन भुजबळ हे महायुतीत असल्यामुळे त्यांच्यावर कुठेतरी दबाव असल्याचं दिसून येतंय अशी चर्चा सुरू झाली. त्यांच्या राजीनाम्याच्याही चर्चा सुरू झाली. नंतर जर आपण महायुतीचाच भाग राहिलो तर निवडणुकांच्या काळात आपल्याला आपली भूमिका अत्यंत प्रभावी आणि स्पष्टपणे मांडता येणार नाही असा विचार करून कदाचित त्यांनी प्रकाश शेंडगे यांच्या मदतीने ओबीसीच्या नवीन पक्षाची घोषणा केली असावी, जेणेकरून महायुतीवर एक प्रकारचा दबाव निर्माण होऊ शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूला जर दलित मतदारांची संख्या किंवा वंचितच्या मतदारांची संख्या जोडली गेली तर अर्थातच यांचं संख्याबळ हे बहुमत प्राप्त करू शकतं. म्हणून साहजिकच प्रकाश आंबेडकर त्यांच्यासोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे दुसरीकडे प्रकाश आंबेडकर हे केवळ दलितांच्या किंवा वंचितच्या मतावर सत्तेवर येऊ शकत नाही, तर त्यांना अर्थातच इतर समुदायांची देखील तितकीच गरज लागणार आहे. त्यामुळे मराठा समाजापेक्षा ओबीसी समाजातील ज्या जाती, पोटजाती आहेत त्यांचा पाठिंबा हा प्रकाश आंबेडकर यांना जास्त दिसून येतो. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी आरक्षणासंदर्भात देखील सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षण संदर्भात देखील सकारात्मक भूमिका मांडताना त्यांनी वास्तवाचे भानही दोन्ही समाजाला दिले आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर सध्या अशा ठिकाणी आहेत जिथे त्यांच्या प्रत्येक शब्दाची आज वाट पाहिली जाते. ओबीसी समाजाचा नवीन होऊ पाहणाऱ्या पक्षाने त्यांना साथ घातली असली तरी त्यांच्याकडून अजूनही स्पष्ट भूमिका जाहीर केली जात नाहीये. महाविकास आघाडीसोबत त्यांचे बोलणे आतापर्यंत कुठपर्यंत आले आणि ते बोलणे यशस्वी नाही झाले तर ते ओबीसी पक्षाकडे जाणार का, असाही एक प्रश्न निर्माण होतो आहे. ओबीसी समाजाच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या नवीन पक्षाची घोषणा जरी केली असली तरी ती किती प्रभावी असणार आहे, त्याची अंमलबजावणी कशी असणार आहे या बाबींचा अभ्यास निश्चितच आंबेडकरांनी केलेला आहे.
सोबतच ठाकरे गटाला आणि शरद पवार गटाला जी सहानुभूती महाराष्ट्राकडून मिळते आहे, तसेच काँग्रेस नव्याने उभारी घेते असं दिसतंय. त्यामुळे या तिन्ही पक्षांसोबत जाणं कधीही सकारात्मक ठरू शकतं अशी भावनाही आंबेडकरांच्या मनामध्ये असू शकते अशी चर्चा आहे. प्रकाश आंबेडकर नेमके कोणाकडे जातील, काय निर्णय घेतील आणि त्यांच्या निर्णयाचा काय परिणाम होऊ शकतो, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.